नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पेडगाव फाटी मैदानात आपल्या बकासूरची हार झालेली आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा होता आदत पिस्टन. तर मित्रांनो, बकासूरची गाडी लागली होती सेमी क्रमांक 1मध्ये तास 5वर. तर मित्रांनो, या घासाघासीच्या लढतीमध्ये आपल्या बकासूरचा पराभव झालेला आहे. त्यामुळे ती गाडी जी जिंकली सेमी 1मध्ये ती नक्की कोणती गाडी होती? तर मित्रांनो, हा घरचाच साज होता, बापू आंबेकर यांचा घरचाच साज सोन्या दुर्गा. सोन्या आणि दुर्गाची गाडी सेमी 1मध्ये जिंकलेली आहे आणि मित्रांनो, बकासूरची हार झालेली आहे. बकासूर 2 नंबरवर राहिला. असो मित्रांनो, कधी कधी हार जीत होत असते, त्यात आपली आज बकासूरची आणि पिस्टनची हार झालेली आहे. कारण हा मैदानसुद्धा एक आदत एक बैल असंच असल्यामुळे त्यामुळे हार जीत कोणाचंही सांगू शकत नाही. त्यामुळे आज बापू आंबेकर यांचा घरचाच साथ सोन्या दुर्गा ही सुद्धा चांगली गाडी पळालेली आहे आणि त्यात बकासूरचा पराभव केलेला आहे. असो मित्रांनो, आपला बकासूर नक्कीच नेक्स्ट टाईम कमबॅक करेल. तुम्हाला तर माहितीच आहे, बकासूर कमबॅक करण्यात माहीर आहे. येणाऱ्या मैदानात नक्कीच कमबॅक करून दाखवेल. धन्यवाद मित्रांनो.